भाविकांना विनंती, टाळ्या वाजवायच्यात. फार सुंदर खेळ चाललेला आहे. सर्व भाविकांनी त्यांना प्रतिसाद द्यायचा आहे टाळ्या वाजवून.
खेळ बंद करा, खेळ बंद करा.
खेळ बंद करा, खेळ बंद करा, खेळ बंद करा.
थांबा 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 म्हणलं की थांबा थांबा.
हाडशेवाले धन्यवाद, सुंदर खेळ केला. सर्व ग्रामस्थांना विनंती आहे, सगळ्यांनी पैसे काढायचे आहेत. शिवसेनेचे नेते माननीय राजाभाऊ गुंड यांचा देवस्थानच्या वतीने सहर्ष स्वागत, त्यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे.
प्रफुल्ल मारणे, अंदगावचे सरपंच प्रफुल्ल मारणे यांचे 200 रुपये.
उद्योजक सोपान शेठ मोगल यांचं देवस्थानच्या वतीने सहर्ष स्वागत, त्यांचा सन्मान या ठिकाणी देवस्थानच्या वतीने होत आहे.
बंद करा. संजय गावडे 200 रुपये दे.
विलास सोनवणे 100 रुपये.
थांबा जरा 2 मिनिटं थांबा जरा.
काय आलं? एक मिनिट, फोन आलेला आहे.
चला पैसे द्या. विठ्ठल लेबे 200 रुपये.
2 मिनिटं वाजवा, वाजवा, द्या आवाज, अख्ख्या खोऱ्याला तुमचा आवाज घुमू द्या, वाजवा. छत्रपती शिवाजी महाराज की.
हॅलो, याच्या पुढचा सोमजाई पडळ तयार राहायचंय.
हॅलो हॅलो हॅलो. संभाजी मारणे 100 रुपये, तानाजी गावडे 100 रुपये, 200 रुपये,
लक्ष्मण मारणे, मंदाताई बेलके अध्यक्ष 200 रुपये, सदाशिव मारणे 100 रुपये,
मनोज जोगडे 200 रुपये, संजय भाऊ जोगडे 200 रुपये, पत्रकार तेजजी जोगडे 200 रुपये, भाऊ गावडे 200 रुपये, दिनेश जोगडे 200 रुपये, माऊली दादा ढेबे 200 रुपये,
मरगड 200 रुपये, रुपये, 200 रुपये, नागो आखाडे 100 रुपये.
गणेश भाऊ मारणे 100 रुपये, ज्ञानबा जोगडे 100 रुपये, शुभम शेठ सोनवणे 100 रुपये,
ग्रामपंचायत सदस्य अनिता गायकवाड, सुरेश गायकवाड 200 रुपये,
माऊली मरगळे 500 रुपये, सरपंच बाळासाहेब ढेबे 200 रुपये, मान्य अंकुश भाऊ येनपुरे 100 रुपये,
एकनाथ इंदुरके 100 रुपये, रुपये, शेळगे 100 रुपये, गोविंद 100 रुपये,
कृष्णा राजेंद्र गावडे 200 रुपये, विठ्ठल ढेबे 100 रुपये, विलास सोनवणे 100 रुपये.
समर्थ मारणे 100 रुपये,
उजवीकडे आवाज जरा कमी येतोय. सरपंच शंकरभाऊ मारणे 200 रुपये उजवीकडचा. पहिला आवाज वाढला होता आमचा.
आमदार 100 रुपये. उजवीकडचा आवाज.
फक्त
माऊली मारणे 100 रुपये अजून चालूच आहे. सोमजाई ढोल पथक नळ या, चालू करा, खेळ चालू करा.
डावीकडे सूरज आकडे 100 रुपये.
आता नाही, आता नाही, चला खेळ प्रमुख चला,
खेळ प्रमुख कोण आहे? या हिंदुस्थानाकरता आपल्या प्राणांची आहुती दिली असे छत्रपती संभाजी महाराज नावाने या ठिकाणी जयघोष घ्यायचा आपण.
तुमचा नाही ना, असं कर तिकडं.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, भवानी हर जय शिवाजी.
ए अनिल कोणाचं आहे? कोणाला नाही. चला ताशावाल्यांचं घ्यायचं का? ताशावाले चालू करा,
सरपंच सचिन भाऊ मरगळे यांचं देवस्थानच्या वतीने सहर्ष स्वागत, त्यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे, त्यांचा स्वीकार करायचा आहे त्यांनी.
हॅलो हॅलो सोनवणे वाजंत्री नांदेडे. हॅलो हॅलो सोनवणे वाजंत्री.
चेअरमन अशोकजी चौले यांचा देवस्थानच्या वतीने सहर्ष स्वागत, या ठिकाणी त्यांचा सन्मान होत आहे, त्यांचा त्यांनी सन्मान स्वीकारायचा आहे. मसवेसर विविध सहकारी सोसायटीचे चेअरमन माननीय अशोकराव चौले यांचा देवस्थानच्या वतीने सन्मान होत आहे, त्यांचा या ठिकाणी त्यांनी स्वीकार करायचा आहे. धन्यवाद. आगतम स्वागतम सुस्वागतम. श्री देवस्थान ट्रस्ट सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत करीत आहे. ज्या भाविकांना देणगी द्यायची असेल त्यांनी कृपया देणगी कक्षाशी संपर्क साधायचा आहे. धन्यवाद. शिवसेनेचे नेते राजेंद्रजी गुंड यांचा देवस्थानच्या वतीने सन्मान होत आहे, त्यांचा त्यांनी या ठिकाणी स्वीकार करायचा आहे.
चालू करा. संबळवाले चालू
आगतम स्वागतम सुस्वागतम. श्री म्हसोबा देवस्थान सर्व भाविकांचे स्वागत करीत आहे.
करा. संबळवाले बस करा.
बस झालं.
विठ्ठल 100 रुपये.
चला गावडे गावडे.
पत्रकार तेजसजी जोगडे 100 रुपये,
अनिल सोनवणे 100 रुपये,
विलास सोनवणे 100 रुपये, दिनेशजी जोगडे 200 रुपये,
अनिता गायकवाड 100 रुपये,
शंकर गावडे, ओंकार गावडे 100 रुपये, संजय भाऊ जोगवडे 100 रुपये, भाऊसाहेब गावडे 100 रुपये,
100 रुपये, रेणुताई लक्ष्मण मारणे 200 रुपये.
मनोज 100 रुपये, मनोज भाऊ जोगवडे 100 रुपये,
सर जरा इकडे या या.
बालाभाई मुलाने 100 रुपये.
सरपंच लक्ष्मण मारणे 100 रुपये.
उजवी बाजू कमी पडली. आगतम स्वागतम सुस्वागतम. श्री म्हसोबा देवस्थान ट्रस्ट सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत करीत आहे. थोड्याच कालावधीत आपला जानता राजा हा आपल्या या उत्सवाचा मुख्य आकर्षण असलेला कार्यक्रम थोड्याच वेळात सुरू होत आहे.
आमचे अनुभवचे संघाचे पदाधिकारी आमचे यांचा सत्कार होत आहे, तरी त्याबद्दल धन्यवाद. एकनाथ झुंझुरके 100 रुपये उजवीकड.
अरे पैसे काय
सुरू करा. कोणाचं आहे अनिल? नाव कोणाचं पहिले सांग, परत ओरडू नको.
ताशावाले सुरू करा आणि तुमची ताशाची काठी तुटली पाहिजे बरं का, ताशाची काठी तुटली पाहिजे तरच तुमचं मानधन.
चालू करा.
ये बाय बाय. हा ए वाचा येतो.
झालं वय, लय उड्या मारतो. वाजव वाजव. अरे वाजव की, काय झालं? लय उड्या मारतो, वाजव. एकटा एकटा ताशा वाजव, एकटा ताशा वाजव.
सॉरी बरं का,
गाणं म्हण. नाही नाही, तू वाजव.
काठी काठी तुटली पाहिजे. ताशावाले काठी तुटली पाहिजे. बस बस, धन्यवाद धन्यवाद, बस. मनोज जोगवडे 100 रुपये.
तेजस 100,
पत्रकार तेजजी जोगवडे 100 रुपये.
विठ्ठल ढोबे 200 रुपये.
ज्ञानबा
संजय जोगवडे 100 रुपये. गेनबा जोगवडे 100 रुपये.
हॅलो,
विलास सोनवणे 100 रुपये. भाऊ गावडे 100 रुपये.
200 रुपये. Hello
Tanaji Gawade
Tanaji Gawade 100 रुपये.
200 200 200,
hello hello
Shubham Sonawane 100 रुपये.
hello hello
श्रद्धा आगवणे जोगवडे 200 रुपये.
hello
Dinesh Jogade 100 रुपये,
दिनेश जोगवडे 100 रुपये. वेणुताई मारणे 200 रुपये.
hello.
Tanaji Gawade 200 रुपये.
Mic बंद पडलंय, थांबा जरा.
बाळा भाऊ मुलांनी 100 रुपये.
हॅलो हॅलो
सूरज भाऊ कांबळे 100 रुपये. सूरज भाऊ गायकवाड 100 रुपये. एकनाथ भाऊ झुंझुरके 100 रुपये. अनिल शेठ सोनवणे 100 रुपये. सरपंच शंकर भाऊ मारणे 100 रुपये.
हॅलो.
विठ्ठल ढेबे 200 रुपये. ठेकेदार शिवराजी कदम यांना विनंती आहे, आपण आपल्या देवस्थानतर्फे या ठिकाणी
हॅलो.
वकील आहे
ॲडव्होकेट शिवराजजी कदम साहेब यांना विनंती आहे, या ठिकाणी देवस्थानच्या वतीने आपला सन्मान होत आहे, त्याचा आपण त्यांनी स्वीकार करावा. त्यांनी कृपया ॲडव्होकेट शिवराजी कदम साहेब यांनी कृपया स्टेजवरती यायचं आहे.
नागवाकडे रुपये.
माननीय सुनील भाऊ मोहिते, शिरीष भाऊ मोहिते यांना विनंती आहे, आपण कृपया स्टेजवरती यायचं आहे. आपला सन्मान या ठिकाणी देवस्थानच्या वतीने होत आहे. सामाजिक कार्यकर्ते आदरणीय वसंत भाऊ बेलके यांचाही देवस्थान, विशाल भाऊ बेलके आपल्या देवस्थानास आवर्जून वाद्यपथक उपलब्ध करून देणारे आणि खूप मोठं योगदान त्यांचं आहे, असे विशाल भाऊ बेलके यांचा देवस्थानच्या वतीने सन्मान होत आहे. त्यांनी कृपया व्यासपीठावरती यायचं आहे. धन्यवाद. Pune महानगरपालिकेचे नगरसेवक माननीय अविनाशजी बागवे यांचंही देवस्थानच्या वतीने सहर्ष स्वागत. त्यांनाही विनंती आहे, आपण स्टेजवरती यायचं आहे.
शिंदे मांडववाल्यांनी आपल्याला चांगलं सहकार्य केले. तो उभा आहे तिथं संजय शिंदे मांडववाले.
हो, आपल्या देवस्थानात खूप मोठ्या आणि चांगल्या पद्धतीचा मांडव व कमान अशी ज्यांनी उपलब्ध करून दिली ते आपले उद्योजक संजय शेठ शिंदे यांचाही देवस्थानच्या वतीने सत्कार आहे. त्यांनी कृपया व्यासपीठावरती यायचं आहे. संजय शेठ शिंदे. आपल्या देवस्थानास उत्कृष्ट पद्धतीचे लाइटिंग करून देणारे ज्यांचं Pune शहरात नंतर नाव आहे शंकरभाऊ मारणे व गणेशजी मारणे या दोघांना सन्मान देवस्थानच्या वतीने आपला दोघांचा सन्मान. आपण कृपया व्यासपीठावरती यायचं आहे.
झालं की मसवेश्वर विविध कार्यकारी सोसायटी अध्यक्ष अशोक शेठ दोन्ही वतीने सहर्ष स्वागत.
फोटोवाला चेअरमनचा फोटो घे.
पुस्तक एक चला
ज्या भाविकांना पैसे द्यायचे असेल त्यांनी कृपया लवकर द्या.
गावकरी
आपले गावकरी ग्रामस्थांना विनंती आहे, पैसे द्या पटापट, जेणेकरून आपला पुढ
हॅलो हॅलो हॅलो, नागो आखाडे द्या लवकर, नागो आखाडे द्या, द्या ना,
रुपये विठ्ठल शेठ डेबे 100 रुपये,
आवडे.
दे ना. संजय गावडे 100 रुपये दे लवकर, दे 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 दे.
तानाजी गावडे 100 रुपये. मान्य सामाजिक कार्यकर्ते मारुतीभाऊ उभे मान या ठिकाणी होत आहे देवस्थानच्या वतीने, त्यांनी त्याचा स्वीकार.
हे कोणाचे? अनिल सोनवणे 100 रुपये, संजय गावडे 100 रुपये दे की इकडे. इकडे काय आवाज येतोय ना.
शंकर भाऊ गणेश भाऊ मार्कलचे मालक या दोघांचा सन्मान या ठिकाणी देवस्थानच्या वतीने होत आहे.
लक्ष्मण बारणे सरपंच 100 रुपये.
अत्यंत उत्कृष्ट.
Check 1 2 2 1. तिकडच्या साईडचा. Hey, check 1 2 2 2 2 2. Hey hey, check 1 2. Check 1 2 2 1. Hey hey.
Check 1 2 2 2 2. Hey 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 hey. Hey, check 1 2 2 2 2 2 2 2 2 2. Hey hey hey. Hey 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 hey. Hey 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 hey. 2 2 2 1.